नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
चक्क विधानसभेच्या तिकिटाची विक्री, दीड लाखाला घातला गंडा. अहिल्यानगर जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार उघडकीस, तिकीटही नाही आणि पैसेही गेले, महिलेने घेतली पोलिसात धाव. प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड. राज्यात काही दिवसापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर शहर मतदारसंघात काँग्रेसचे तिकीट मिळवून देतो असे सांगून दीड लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची घटना काँग्रेसच्या राष्ट्रीय ओबीसी सेलच्या समन्वयक मंगल विलास भुजबळ यांनी केली आहे. त्यावरून कोतवाली पोलीस ठाण्यात बलराजे पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. मंगल भुजबळ यांनी फिर्यादीत म्हटले आहे की विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये अहिल्यानगर शहर मतदारसंघासाठी इच्छुक होते. त्यासाठी काँग्रेसच्या वरिष्ठांच्या संपर्कात होते. महाविकास आघाडीमध्ये नगरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळून अभिषेक कळमकर यांचे नाव जाहीर करण्यात आले. मात्र त्यांना एबी फॉर्म दिलेला नव्हता. त्यामुळे जागा पुन्हा काँग्रेसला सुटण्याची शक्यता निर्माण झाली होती. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घरी असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील ओळखीचे असलेले बालराजे पाटील यांचा फोन आला, पण तो उचलला नाही. त्याने मेसेज केला, महत्त्वाचे काम आहे, अर्जंटमध्ये फोन करा, मुंबईला निघायचे आहे. त्यांना फोन केला असता ते म्हणाले की नगर शहराची जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली असली तरी एबी फॉर्म दिलेला नाही. कळमकर यांच्या उमेदवारीवर नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे नगर विधानसभेची जागा काँग्रेसला सोडण्याचे ठरले आहे. व्हॉट्सअप कॉल करा सांगतो. व्हॉट्सअप कॉल केला असता ते म्हणाले, काँग्रेसला जागा घेण्यासाठी राष्ट्रवादीला फंड द्यावा लागेल, टोकन म्हणून एक लाख रुपये द्यावे लागतील. मीटिंगमध्ये फक्त तुमच्याच नावाची चर्चा होणार आहे. त्यामुळे त्यांनी पाठवलेल्या बँक खात्यावर वीस पंचवीस वीस तीस पन्नास असे दीड लाख रुपये पाठवले. त्यानंतर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने अभिषेक कळमकर यांना एबी फॉर्म दिला. ही गोष्ट पाटील यांना सांगितली असता कळमकर यांना माघार घ्यायला लावून तुम्हाला पुरस्कृत उमेदवारी देण्यात येणार आहे असे ते म्हणाले, परंतु तसे काहीही झालेले नाही. त्यानंतर पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पाटीलकडे पैसे मागितले असता त्यांनी पैसे देण्यास टाळाटाळ केली.
विधानसभेच्या तिकिटाच्या नावाखाली फसवणूक केली, असा प्रकार फिर्यादीतून दिसला आहे. जर असे प्रकार घडत असतील तर ते अतिशय चुकीचे आहे आणि अशा लोकांवर गुन्हे दाखल होऊन कारवाई होणे ही काळाची गरज आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.